नमस्कार शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी धरती कंपनीचा जो झकास सेवनचा प्लॉट आहे, झकास सेवन भेंडीचा, तर या ठिकाणी झकास सेवन भेंडीचा प्लॉट आपण पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर भेंडीचा प्लॉट बघित असताना हे बघा, हे झकास सेवन भेंडी आहे आणि हा जो लाईव्ह प्लॉट आहे तो झकास सेवनचा प्लॉट आहे. आणि हा जो शेतकरी भाऊ आहे त्यांचा हा बाजूचा प्लॉट आहे, दुसऱ्या कंपनीचा प्लॉट आहे हा. तर आपल्याला सांगायचं या ठिकाणी की धरती कंपनीचा जो प्लॉट आहे आणि जो दुसऱ्या कंपनीचा जो प्लॉट आहे तर त्यामध्ये आपण प्रत्यक्ष पाहणी करून माहिती देत आहोत. तर भाऊ तुमचा परिचय सांगा, परिचय सांगा, नाव काय तुमचा?
अनिल राठोड.
जोरात थोडा.
अनिल पंढरीनाथ राठोड.
अनिल पंढरी अनिल पंढरीनाथ राठोड.
राठ मोवाडी.
गाव कोणता आहे भाऊ तुमचा? मोहाडी, नेर मार्केट.
हां
तर भाऊ मला एक सांगा, तुम्ही जी भेंडी लावलेली आहे, नाव सांगू नका, एक्स वाय झेड भेंडी लावलेली आणि आपल्या धरती कंपनीची झकास सेवन भेंडी जी आहे तुमच्या शेजाऱ्याने लावली राजूभाऊनी, तर काय वाटलं तुम्हाला भेंडीबद्दल?
हां हां ही झकास भेंडी चांगली आहे.
जोरात थोडा. हं?
चांगली आहे भेंडी.
भेंडी चांगली आहे.
हां झकास.
कोणती भेंडी आहे? झकास. क्वालिटी कशी वाटते तुम्हाला?
चांगली हिरवीगार आहे.
हिरवीगार आहे. तुम्ही एक्स वाय झेडची कंपनीची लावलेली आहे, ती कशी आहे क्वालिटीमध्ये?
हां ती चांगली नाही एवढी.
बरं बरं, याच्यामध्ये तुम्हाला काय आवडलं? आता तुम्ही लावली नाही पण तुमच्या शेजारी आहे, काय वाटलं तुमचं?
हां चांगली भेंडी आहे, कवळीवर आहे भेंडी पण जास्त लागायला लागली.
काय वाटलं? एकदम कवळी भेंडी आहे, तोडायला सोपी आहे.
हां
आज जवळपास आठ कॅरेट माल निघाला म्हणतो.
हा निघाला.
हा हा तर आठ कॅरेट तिसऱ्या तोड्याला कोणत्या भेंडीला निघतो का साडेतीन पुड्यामध्ये?
नाही.
तुमचे किती पुढे आहेत?
आमचे दीड पुढे.
दीड पुढे. किती माल निघतो तरी?
दोन कॅरेट.
दोन कॅरेट माल निघतो. आणि किती तोडे झाले आतापर्यंत?
थोडे झाले असेल त्याचे पंधरा वीस.
पंधरा वीस तोड्यामध्ये फक्त दीड ते दोनच कॅरेट माल निघतोय. तर आजची परिस्थिती बघितली तर तुम्ही झकास सेवन भेंडी लावा.
हां
आणि या ठिकाणी बघूया ना, तर या ठिकाणी तुम्ही हा प्लॉट बघू शकता.
प्लॉट चांगले.
तुम्ही काय सांगणार शेतकऱ्यांना? तुम्ही लावली नाही पण तुम्ही काय सांगणार शेतकऱ्यांना सांगा.
काय सांगणार, ही झकास भेंडी चांगली.
चांगली, बिंदास बिंदास, बर, बिंदासपणे सांगायचं लावा म्हणून.
हां तोडायला पण सोपी आहे, माल पण जास्त लागतो त्याला. हां हां झालं.
बघा.